नमस्कार मित्रांनो, वडूज मैदानामधला गट क्रमांक 16 सुटला आणि 16 मध्ये होता मित्रांनो A1 जोडी होती, कारण की आता सुद्धा जाईन त्या मैदानामध्ये तुम्हाला माहितीच गुलाल घेतोय ती म्हणजेच 10-10 सरकार यांचा सर्जा 10-10 तुम्हाला माहितीच. आणि त्याच्यावर आज आपल्याला पैठण दिसला तो म्हणजेच रॉकेट, घोटकरांचा रॉकेट, तुम्हाला माहितीच घोटकरांचा छोटा सर्जा. ही A1 जोडी आज आपल्याला पैठण दिसली. गाडी नक्की काय झालं, गाडी गटपास झाली का? तुम्ही खालच्या बघित असेल टॉपचं स्पीड लागले मित्रांनो, सर्वात जास्त स्पीड आजच्या मैदानामध्ये ह्या गाडीला लागलेलं आहे, कारण की टॉपची जोडी सर्जा सर्जाचा मित्रांनो साज आज आपल्याला पैठण दिसला. आणि गाडी मित्रांनो तशी निकालाच्या पुढे गेली तशी मित्रांनो अनेक स्पीड लागलं आणि गाडी खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आजच्या वडूज मैदानामध्ये. आणि ड्रायव्हर होते दिलीप ड्रायव्हर यांनी गाडी आणली, अतिशय गाडी सुंदर आणली आणि गाडी आजच्या मैदानामध्ये मित्रांनो गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. सर्वात जास्त स्पीड आज ह्या गाडीला लागलेलं आणि नक्कीच आज फायनलला पण ही गाडी राहील म्हणजे राहील, फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे. नक्कीच आज ही गाडी मित्रांनो आहे ना आज फायनलला राहणार म्हणजे राहणार, इतकं स्पीड लागलेलं. आणि आज तुम्हाला माहितीच घोटकरांच्या पण काय पळतोय आणि सर्जा 10-10 पण काय पळतोय, त्यामुळे ही A1 जोडी आज आपल्याला बघायला भेटली गट क्रमांक मित्रांनो 16 मध्ये. आणि गट क्रमांक 16 मध्ये दोनच गाड्या होत्या, गोटच्या सर्जाची एक गाडी आणि सर्जाची 10-10ची एक गाडी एक आणि दुसरी एक गाडी होती. ह्या दोनच काट्याक लढत झाली, पण मित्रांनो सर्वात जास्त स्पीड आज हे गाडीला लागलं आणि गाडीने खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, दिलीप ड्रायव्हर यांचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज आपल्याला ही जोडी बघायला भेटली, कारण की प्रेक्षकांची आतुरता होती ही जोडी बघायची. सर्जा सर्जाचा साज आपल्याला बघायचा होता आणि आज आपल्याला मित्रांनो बघायला भेटला. आणि सर्वात जास्त स्पीड आजच्या गाडीला लागलं आणि गाडीने खुली अशी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आजची गाडी नक्कीच काहीतरी करून दाखवेल मित्रांनो, नक्कीच. आजची व्हिडिओ होती मित्रांनो, तुम्हाला सांगायचं होतं ही गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिव.